भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं अभिवचन फक्त या जगाचे चालक, मालक व पालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज माऊलीच देऊ शकतात. स्वामी सांगतात की जो अनन्य भावानं मला शरण येईल त्याचा सर्व योगक्षेम मी चालवीन. स्वामींनी आपल्या भक्तांच्या बाबतीत हे सिद्ध करून दाखवलंय. जो भक्त निष्ठेने अहंकार विसरून स्वामींना आपल्या जीवनाचे अधिष्ठान बनवतो त्याचे जीवन श्री स्वामी समर्थ महाराज सुखकर व शांतिमय बनवतात. आपल्या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात आपण प्रत्येक गुरुपौर्णिमेला प्रत्यक्ष भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनाच गुरुपद देतो व त्यांना अशी विनंती करतो की स्वामी, आजपासून आपणच माझे माता पिता, गुरुबंधू, सखा वगैरे सर्व काही आपणच आहात. आणि खऱ्या अर्थानं स्वामी तसं वागतात सुद्धा. एकदा का स्वामींना गुरुपद दिलं की स्वामीच आपल्यासाठी सर्वस्व होतात. तुमच्या हातून नकळत एखादी चूक घडली तर स्वामी तुमच्यावर बापासारखं थोडं रागावतीलही, पण दुसऱ्या क्षणी तुमची आई बनून तुम्हाला मोठ्या मनानं माफही करतील. एखाद्या अडचणीच्या प्रसंगी मोठ्या भावासारखे आधार देतील, ते सुद्धा आपले स्वामीच. संकट कितीही मोठं असू द्या, एक मित्र म्हणून तुम्ही तुमच्या मनातलं सारं काही स्वामींना सांगून बघा, फार मोठा आधार देतील ते फक्त आपले स्वामीच. मित्रांनो, स्वामींच्या लीला अगाध आहेत. त्यातीलच श्री स्वामी चरित्र सारामृत या स्वामींच्या चरित्र ग्रंथातील पंधराव्या अध्यायातील स्वामी भक्त बसाप्पा यांची कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. संपूर्ण देशभर भ्रमण करत हैदराबादहून स्वामी मंगळवेढे गावात आले. त्यावेळी त्यांचा अवतार, चालणं बोलणं पाहून गावातील लोक त्यांना वेडा म्हणू लागले. कारण स्वामी गावात कमी आणि सदाकाळ अरण्यात राहायचे. ऊन, वारा, थंडी, पाऊस याचं स्वामींना काहीच वाटायचं नाही. अगदी कडाक्याच्या थंडीतही त्या निबिड अरण्यात स्वामी मोठाल्या खडकावर एकटेच बसून राहायचे. मंगळवेढ्यातील काही लोक मात्र स्वामींना ईश्वरी अवतार मानू लागले, स्वामींना पूजू लागले. तेव्हा गावातील इतर लोक त्यांची चेष्टा करायचे, त्यांच्यावर हसायचे. त्याचवेळी मंगळवेढे गावात basappa teli नावाचा एक अतिशय गरीब माणूस राहत होता. त्याच्या दैवयोगाने एके दिवशी सहज फिरत फिरत तो वनात पोहोचतो तर तिथे त्याला स्वामींचं दर्शन होतं. स्वामी काटे अंथरलेल्या जमिनीवर झोपून ध्यानमग्न झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर तितकेच प्रसन्न भाव व स्मितहास्य होते. समोरचं दृश्य पाहून बसाप्पाला आश्चर्याचा धक्का बसला. अनन्य भावानं बसाप्पाने स्वामींना दंडवत घातले आणि म्हणाला, स्वामी, हा बसाप्पा आजपासून, आत्ताच्या क्षणापासून तुमचा दास झाला. त्याला तुमच्या चरणाजवळ जागा द्या स्वामी, जागा द्या. स्वामींच्या चरणाचा स्पर्श झाल्यावर बसाप्पाचे मन संतोषले. तो स्वामींच्या भक्तीत पार बुडाला. स्वामींनी आपला वरदहस्त बसाप्पाच्या डोक्यावर ठेवला आणि त्या क्षणापासून बसाप्पा स्वामींचा झाला.
दिवस रात्र तो स्वामींच्या सेवेसाठी स्वामींजवळच थांबू लागला. संसाराकडे बसाप्पाने साफ दुर्लक्ष केलं. बसाप्पाला फक्त आणि फक्त स्वामींचा ध्यास लागला. तो स्वामींचं चरण सोडून एक क्षणही दूर जात नव्हता. हे सारं पाहून बसाप्पाची पत्नी आकांत करू लागली. आपला संसार पार बुडाला, आता काय करू असं म्हणून आक्रोश करू लागली. बसाप्पा घरी आल्यावर त्याला वाटेल ते बोलू लागली. तुम्ही संसार सोडून त्या स्वामीच्या मागे जाता, तुम्हाला वेड तर लागलं नाही ना, असं काही बाई बरळू लागली. पण बसाप्पानं तिचं बोलणं अजिबात मनावर घेतलं नाही. त्याचं मन स्वामींच्या चरणावर जडलं होतं. तो स्वामी भक्तीत तल्लीन झाला होता. बसाप्पाच्या घरची गरिबीची परिस्थिती स्वामी जाणून होते. असंच एका रात्री अचानक स्वामी उठतात व जंगलाच्या दिशेने चालायला लागतात. बसाप्पा स्वामींजवळच असतो. तोही उठतो व स्वामींच्या मागोमाग चालू लागतो. बसाप्पाची चित्ती न वाटे काही भीती, स्वामी चरणी जडली वृत्ती, देहभान नसेची, अशी अवस्था बसाप्पाची होते. स्वामी या अशा मध्यरात्री त्या निबिड अरण्यात पोहोचतात. मागोमाग बसाप्पाही येतो. अचानक दूरवर गेल्यावर स्वामी थांबतात. त्यांच्या पाठीमागून त्या अंधाऱ्या रात्री सुद्धा दिव्य प्रकाश पसरू लागतो. बसाप्पाचे डोळे दिपून जातात आणि काय चमत्कार, त्याला सगळीकडे सापच दिसू लागतात. जमिनीवर, झाडावर, मागे पुढे चोहूबाजूला त्याला सापच साप दिसू लागतात. हे पाहून बसाप्पा घाबरतो. त्याला दरदरून घाम फुटतो. स्वामी मात्र अगदी निश्चलपणे उभे असतात. त्यांच्या चेहऱ्यावर तेज झळकत असते. स्मित हास्य करत मायाळू नजरेने ते बसाप्पाला पाहत उभे असतात आणि बसाप्पाला ते म्हणतात, भिवू नको या समयी, जितुके पाहिजे तितुके घेई, न करी अनुमान दैव तुझे उदेले. स्वामींचं हे वचन ऐकून घाबरत घाबरतच बसाप्पा एका सापाला उचलतो व आपल्या जवळील वस्त्रात गुंडाळून घेतो. तेवढ्यात अचानक सगळे साप गायब होतात. पसरलेला दिव्य प्रकाश नष्ट होतो. तिथून परत स्वामी झपाझप पावले टाकीत गावाच्या दिशेने चालू लागतात. गावाबाहेरील एका मंदिराजवळ येऊन स्वामी बसतात. मागोमाग बसाप्पाही येतो. स्वामींजवळ आल्यावर बसाप्पा आपल्या हातातील वस्त्र उघडून पाहतो. त्याचा त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसत नाही. त्याच्या हातातील वस्त्रात असलेला साप गायब होऊन त्या ठिकाणी त्याला सोन्याची वीट दिसते. बसाप्पाचा चेहरा आनंदाने उजळतो आणि त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. बसाप्पा स्वामींच्या चरणी लीन होतो. स्वामी त्याला कृपाआशीर्वाद देतात आणि स्वामी त्याला म्हणतात, घरी जावे तो सत्वर, सुखे करावा संसार, दारापुत्रा पोशिजे. बसाप्पा संसार सुख घेता घेता रात्रंदिवस स्वामी भक्ती दंग होऊन श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र अनन्य भावाने जपू लागतो. स्वामी भक्तो, आपण सर्वजण स्वामींच्या चरणाजवळ आहोत हे आपलं परमभाग्य आहे. आपण सर्वजण स्वामींना एवढीच विनंती करूया, इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरारे, नच तव पद अंतरारे. श्री स्वामी समर्थ.